हे पहा, आपण आता पिंपळगाव जोग्याला चालू असताना या नदीला महापूर असा आलेला आहे. त्या पुरामध्ये जवळजवळ 7-8 गावांचा संपर्क तुटलेला आहे. शाळकरी मुलांना जाण्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे की आपण येताना जाताना पाण्याचा विचार करून जावा आणि बळ जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये. तर पिंपळगाव जोग्याचे बरेचसे ग्रामस्थ माझ्याबरोबर आहेत, त्यांना मी काही प्रश्न विचारतो की ह्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं फार नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये भात शेती आहे, काही सोयाबीन आहे.
भात शेती, सोयाबीन आहे.
या पुरामुळे बरेचसे शेतामध्ये पाणी गेलेलं असल्यामुळे शेतकरी चिंतित आहे. तरी आपण 2-3 ग्रामस्थ आहेत, काही त्या बाजूने उभे आहेत, जाता येत नाही. सांगलोर झालं, पिंपळगाव झालं, आळू झाली, गारवाडी झाली, भोईरवाडी झाली, खिरेश्वर झालं, बरेचसे अशी वाड्या वस्ती आहेत, गावं आहेत, त्यांना जाण्यासाठी
भोईवाडी सांगणार 20-25 गावे आहे.
मोठी मोठी जाण्यासाठी मोठी समस्या आहे ती.
ह्या पुलाचं उंचीकरण होतं पण ते केलं नाही.
हां, काय सांगता तुम्ही आता याच्याबद्दल?
आणि अतिवृष्टी झाली, रातभर पाऊस चालू आहे आणि शेतीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यात भात आणि सोयाबीन फार म्हणजे आज गेल्या जमा आहे एवढे नुकसान झालं.
तुमचं काय गेलं का?
आमचं भात आणि सोयाबीन आहे ना, नदीकाठी क्षेत्र आहे सगळं माझं, तेच बघा.
आहे का नदीच्या काठी असतं ना? हा का? भास्कर शेठ, तुमची काय, तुम्ही काय सांगणार?
काय नाही, सोयाबीनचं नुकसान वगैरे काय नाही, बाकी जास्त सोयाबीनचंच आहे.
हा काय,
हो.
हा. पाण्याखाली मोटारी आणि खोकी आमची बुडालेली आहे नदीकाठची सगळी.
बरं ठीक आहे. तरी पण शेतकऱ्यांना सांगणं आहे की ज्या टायमाला आपण शेताला जातो, मोटर चालू करण्याचा प्रयत्न करतो तर खोक्याला अर्थिंग येऊ शकते, करंट येऊ शकतो, तर तुम्ही त्याची जरा थोडी दक्षता बाळगायची आणि पाण्यापासून सावधान राहायचे.
ह्या ह्या पुलाचं उंचीकरण
आणि पुन्हा
दरवर्षी ह्या पुलावरून पाणी जात आहे आणि ह्या पुलाचं आहे ना उंची वाढ व्हावी हे आमचं म्हणणं आहे. खूप शाळकरी मुलांचं खूप नुकसान होत आहे.
शाळकरी मुलांचं नुकसान होणारच आहे, कारण असे आणि बळजबरी कोणी पाण्यातून येण्याचा प्रयत्न करू नका. एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे, कारण याला वेग फार मोठा आहे. धन्यवाद. ग्रामीण कट्टा, पिंपळगाव जोगा.